मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आम्ही या यूट्यूबच्या चॅनलवर काही दिवसांपूर्वी अनाथ आश्रमातील स्थळांविषयी माहिती देणारे 4-5 व्हिडिओ बनवले. मात्र ते व्हिडिओ बनवल्याच्या नंतर आम्हाला फोन कॉलचा एवढा त्रास सुरू झाला की काही दिवस आम्हाला फोन आमचा बंद ठेवावा लागला, की आम्हाला असे फोन येऊ लागले की व्हिडिओ पूर्ण न पाहता की तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, तुमच्याकडे अनाथ आश्रमातील मुली आहेत का. आणि मग ज्यावेळेस आम्ही एखाद्याला प्रतिप्रश्न केला की हो आमच्याकडे मुली आहेत, 2 वर्षाच्या 2.5 वर्षाच्या दत्तक घेण्यासाठी आहेत, सांभाळ करण्यासाठी आहेत, मात्र अशा वेळेस त्या लोकांनी आम्हाला शिव्या घातल्या किंवा चिडतात लोक आणि मग आम्हाला 2 मुली पाहिजे, आम्हाला 1 मुलगी पाहिजे, तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, तुमचा पत्ता काय आहे, असे प्रश्न विचारणारे सातत्यानं फोन येत असतात आणि या फोन कॉलचा त्रास होतो, हे स्वाभाविक आहे. मात्र अनाथ आश्रमातील स्थळाविषयीचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे किंवा अनाथ आश्रमातील स्थळं कशी असतात याचं प्रत्यक्ष परिचय तुम्हाला मी त्या ठिकाणी स्थळं दाखवत आहे. जर तुमच्याकडे आज प्रत्येकाकडे मोबाईल आहेच आणि तुमच्याकडे जर तुमचं स्वतःचं फेसबुक अकाउंट असेल तर फेसबुक अकाउंटला लॉग इन करा. वर सर्च बॉक्समध्ये वधूवर किंवा वधूवर परिचय किंवा विवाह संस्था असे टाईप करा. तुम्हाला बरेच असे शेकड्यानं विवाहाचे ग्रुप सापडतील आणि त्याच्यावर असे बरेच बायोडाटा दिसतील की अनाथ आश्रमातील परिचय मेळावा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 15 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट या दरम्यान वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पहिले खर्च पूर्ण अनाथ आश्रमाद्वारे केला जाईल, लग्न कोर्ट मॅरेजद्वारे केला जाईल किंवा बायोडाटा दिसेल, सुंदर सुंदर मुलींचे बायोडाटे आहेत, त्याच्या खाली लिहिलेलं असेल की मुलीला वडील नाहीत किंवा मुलगी मामाकडे राहते, मुलगी काकाकडे राहते, मुलगी मामा मावशीकडे राहते, मुलगी शिवणकाम करते, मुलगी मेहंदी काम करते, मुलीचे वडील अर्धांगवायूने आजारी आहेत, मुलीकडून कुठलाच हुंडा भेटणार नाही, शेतकरी किंवा कुठलीही जातीची अट नाही, कोणीही चालेल, मुलीकडून फक्त नारळ भेटेल, असे हे फसवणुकीचे 4-5 वर्षापासूनचे फंडे सुरू आहेत. प्रत्येक जण फसलेला आहे, तरीही सातत्यानं नवीन नवीन बकरे फसत आहेत आणि मग फसवणूक झाल्याच्या नंतर तेल लावून पुन्हा आपणच बाजारात बोंबलत फिरतो की आमची फसवणूक झाली. आणि सातत्यानं आम्ही सांगत असतो की अनाथ आश्रमाचा विषय जर तुमच्या डोक्यात येत असेल तर तो पहिल्यांदा काढून टाका. आम्ही यापूर्वीच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे की अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करण्याची प्रक्रिया कशी असते. तुम्हाला जर यूट्यूबवर गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला 8 वर्षापूर्वीचा एक ABP माझावरचा बातमीचा वृत्तांताचा व्हिडिओ तुम्हाला सापडेल. त्या ठिकाणी जे कोल्हापूरला बाल संस्कार केंद्र आहे तर त्यांच्याकडे 8 वर्षापूर्वी 3 मुली लग्नायोग्य होत्या आणि त्यांनी त्यांच्या अनाथ आश्रमाच्या समोर जाहीरनामा काढला, नोटीस बोर्डवर नोटीस चिटकवली की 3 मुलीचे लग्न करणे आहेत आणि त्यांच्यासाठी योग्य स्थळांची आम्ही चाचपणी करत आहोत. तर सुयोग्य वरांनी आपली माहितीसह अर्ज सादर करावा. तर या 3 मुलींच्या स्थळांसाठी तब्बल 8 दिवसामध्ये 400 अर्ज आले होते आणि दररोज 10 ते 12 अर्जांची भर पडते. अशी एक शोध बातमी, एक रिपोर्टिंग स्टोरी ABP माझावर तुम्हाला सापडेल. अनाथ आश्रमातील स्थळाच्या नावानं जर तुम्ही शोध घेतला किंवा सर्च केलं सापडेल. मराठा लग्न अक्षदा या चॅनेलवर जर तुम्ही शोध घेतला की अनाथ आश्रम जर टाईप केलं तर तुम्हाला नोंदणी प्रक्रिया किंवा इतर माहिती त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये सापडेल. तेव्हा उगाच कुठेही कुणाच्याही फोन कॉलला बळी पडू नका किंवा कुठलीही जाहिरात पाहून कुठेही पैसे भरू नका आणि फसू नका. अनाथ आश्रमामध्ये मुलीच नाही येतात पहिली गोष्ट. एखादा बरेच जण असं विचारतात की तुमच्याकडे मुली नाही आहेत का? तर आपण जो प्रश्न विचारतो तो मुळात चुकीचा प्रश्न विचारतो की एखादी जर कारखाना असला, फॅक्टरी असला तर त्याच्यामध्ये प्रोडक्शन होईल, परंतु लग्नासाठी अशा मुली मिळत नसतात हे आम्ही सातत्याने आणि वारंवार सांगत असतो. आणि एखादा जर सोलापूर जिल्ह्यातून एखाद्या वाशिम जिल्ह्यात फोन करत असेल किंवा वाशिम जिल्ह्यातला सोलापूर जिल्ह्यात फोन करत असेल की तुमच्याकडे मुलगी आहे का, तर त्या भागातली या भागात किंवा या भागातली त्या भागात मुली का देतील, कशासाठी देतील? आपण हा विचार करत नाही की आपल्याच कुटुंबात जर एखादी मुलगी असेल तर आपण असं कोणाला अनोळखी ठिकाणी देऊ का? 1760 चौकशा केल्याशिवाय आपण आपल्या पोटचा गोळा कोणालाही देत नाही. आणि मग आपण ओरडत फिरतो की मुलींच्या अपेक्षा वाढल्या, मुलीच्या बापाच्या अपेक्षा वाढल्या. तर हे बऱ्याच अंशी खोटं आहे. बरेच असे काही महाधूर्त असे सांगत असतात की रखडलेल्या चिमणीचं लग्न, मग चिमणीचं असं झालं तसं झालं. परंतु वस्तुस्थिती ही आहे की कुठल्याही आईवडिलाला वाटते की आपल्याही घरात मुलगी असली की एकदा मुलीचं लग्न झालं, तिचे हात पिवळे झाले की परत तिच्या संसाराकडे पाहायचं काम नाही पडलं पाहिजे, तिचा फक्त सुखाचाच समाचार आपल्याला ऐकू आला पाहिजे. मात्र बऱ्याचदा समाजामध्ये अशा घटना घडतात की लग्न होतं, चांगलं होतं, वर्ष दोन वर्ष सुख संसार सुखाचा चालतो आणि 2 वर्षानंतर जावई बापा कुठेतरी व्यसनाच्या आहारी जातात, तो संसार उद्ध्वस्त होतो. आज प्रत्येक गल्लीत घराघरात ही दारू पोहोचलेली आहे. 2011मध्ये आम्ही एक मजकूर लिहिला होता, एक लेख लिहिला होता की पोटात नाही दारू तर फेर कसा धरू, की लग्नाच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून जे काही दारूचं महापूर वाहतो आहे तर याला कुठेतरी आवर घाला. मात्र त्याच्याकडे समाजाने, सरकारने कोणीच लक्ष दिलं नाही आणि सरकारनं फक्त हे प्रत्येक गावामध्ये दारूचे अड्डे, ऑनलाईन गेम, जुगार हे सगळं सुरू करून समाजाला उद्ध्वस्त करायचं आहे. वास्तविक ही सगळी सरकारची जबाबदारी आहे. मात्र गाव खेड्यामध्ये आज एकही गाव शिल्लक नाही की त्या गावामध्ये दारू भेटत नाही. सगळ्या चोरीच्या दारू विकणं चालू आहे. सरकारला मंत्र्यापर्यंत याचे हप्ते जातात. तो आपला विषय नाही, परंतु तरीही आपण आपलंच आता जबाबदारीनं वागलं पाहिजे, सुधारलं पाहिजे आणि स्वतःमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.